आजपासून सुरू झालेल्या शारदीय नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. शारदीय नवरात्र जी आहे तर ती नऊ दिवस असते आणि शारदीय नवरात्रीमध्ये आपण देवीच्या नऊ रूपांची पूजा करत असतो. हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक दिवसाला विशेष असे महत्त्व आहे. प्रत्येक तिथीला त्या त्या तिथीचे खास असे महत्त्व असते. प्रत्येक दिवस जो आहे तर तो कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहे. सध्या नवरात्र जी आहे तर ती सुरू झालेली आहे आणि उद्या नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि उद्या शुक्रवार सुद्धा आलेला आहे. यामुळे आपल्याला कुलदेवीला एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे, ज्यामुळे कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न होईल, कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरावरती कायम राहील. नक्की आपल्याला या नवरात्रीच्या दुसऱ्या माळेला कुलदेवीला ही वस्तू जी आहे तर ती आवर्जून अर्पण करायची आहे. आता नवरात्रीची जी दुसरी माळ आहे तर ती आलेली आहे शुक्रवारी चार ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला आणि या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी म्हणजे कठोर तपाचे आचरण करणारी देवी आणि ब्रह्मचारिणीची पूजा केल्यामुळे आपल्याला भक्ती आणि सिद्धी तर या दोन्ही गोष्टी प्राप्त होत असतात. त्याचप्रमाणे ब्रह्मचारिणीच्या आशीर्वादामुळे तप, जप, ज्ञान, त्याग, संयम आणि धैर्य याची सुद्धा प्राप्ती होत असते. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाचा रंग असणार आहे हिरवा. या दिवशी नैवेद्य आहे साखर. त्याचप्रमाणे या दिवशी अनंत, मोगरा, चमेली, तगर तर यासारखी जी फुले आहेत तर या फुलांची माळ आपल्याला देवीला घटाला अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला कुलदेवीला एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. शुक्रवार जो आहे तर तो कुलदेवीची सेवा करण्यासाठी अत्यंत खास आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. त्याचप्रमाणे हा नवरात्रीमधील शुक्रवार असणार आहे. आपण जर काही उपाय हे योग्य दिवशी केले किंवा विशिष्ट ठराविक तिथींना केले तर त्याचे शंभर टक्के चांगले फळ हे आपल्याला मिळत असते. ज्याप्रमाणे काही उपाय आपण पौर्णिमेला करतो, काही उपाय अमावस्येला करतो, काही उपाय दिवाळीच्या वेळेला, काही उपाय अक्षय तृतीया, काही उपाय गुढीपाडव्याला करतो. त्याचप्रमाणे काही उपाय हे आपण नवरात्रीमध्ये जर केले तर आपली कुलदेवी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न होते. कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे दुर्गा मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी, तिचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती अर्पण करायची आहे.
तुमच्या आसपास जर कुलदेवीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही वस्तू अर्पण करू शकता किंवा घरच्या घरी देवघरामध्येच आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा माता जी आहे तर ती पृथ्वीवरती येत असते आणि पृथ्वीला तिचं माहेर म्हटलं जातं. त्यामुळे दुर्गा मातेचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे आणि कुलदेवतेचा सुद्धा आशीर्वाद मिळणार आहे. आता हा उपाय करायचा आहे तो म्हणजे आपल्याला उद्या संध्याकाळच्या वेळेला हा उपाय करायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे विड्याची पाने आणि लवंगा लागणार आहेत. लवंगा ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत, त्याचप्रमाणे लवंगा ह्या कुलदेवीला सुद्धा खूप प्रिय असतात. आता ज्या लवंगा आपण घेणार आहोत तर त्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. प्रत्येक लवंगेला फूल असावं, म्हणजे लवंगेला जे पुढे फूल असतं तर फूल असलेल्याच लवंगा घ्यायच्या आहेत. सात किंवा अकरा लवंगा आपल्याला या उपायासाठी घ्यायच्या आहेत. शुक्रवार हा जो वार आहे तर तो देवीचा वार मानला जातो, त्यामुळे आवर्जून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्याच शुक्रवारी करायचा आहे. प्रत्येकाला आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतात, काही ना काही दुःखे असतात, संकटे असतात. आपले सगळेच चांगले सुरू आहे तर असं कोणाचंही नसतं. प्रत्येकाला काही ना काही समस्या आहे. मग त्या समस्या पैशासंबंधी असू शकतात, त्याचप्रमाणे आर्थिक समस्या असतील, पैसा येण्याचे मार्ग बंद झालेले असतील किंवा आलेला पैसा टिकत नसेल, पैसा येण्याआधी तो खर्च होत असेल तर अशा आर्थिक समस्यासाठी तुम्ही खास करून हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, दोन विड्याची पाने घ्यायची आहेत, पाने देठासह घ्यायची आहेत, व्यवस्थित अखंड पाने घ्यायची आहेत, तुटलेली चिरलेली पाने आपल्याला घ्यायची नाहीत. विड्याचं पान जे आहे तर ते देवीला खूप प्रिय आहे, त्यामुळे दोन विड्याची पाने घ्यायची आहेत आणि या पानावर आपल्याला सात किंवा अकरा लवंगा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आणि या लवंगांवरती आपल्याला काय करायचं आहे तर हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि हा विडा आपल्याला कुठे ठेवायचा आहे तर हा विडा आपल्याला कुलदेवी समोर ठेवायचा आहे. तुमच्या घरी जर घटाची स्थापना झालेली असेल तर तुम्ही घटासमोर सुद्धा हा विडा ठेवू शकता. जरी तुम्ही घट बसवत नसाल किंवा तुमच्याकडे अखंड दिवा लावला जात नसेल तरी सुद्धा तुमच्या देवघरामध्ये जी कुलदेवीची मूर्ती आहे, फोटो आहे किंवा टाक असेल तर त्यासमोर जरी तुम्ही हा विडा ठेवला तरी सुद्धा चालेल. बघा, दोन विड्याची पाने आणि त्यावरती सात किंवा अकरा लवंगा असा विडा ठेवायचा आहे आणि त्या विड्याला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तर असा विडा देवीसमोर ठेवायचा आणि दसऱ्याच्या दिवशी हा विडा जो आहे तर तो विसर्जित करायचा आहे. म्हणजे उद्या शुक्रवारी संध्याकाळी हा विडा ठेवल्यावर पुन्हा हा विडा आपल्याला उचलायचा नाही, तर जेव्हा कधी तुम्ही घट विसर्जित कराल त्याच वेळेला हा विडा जो आहे तर तो आपल्याला विसर्जित करायचा आहे. जरी घट नसतील तरी दसऱ्याच्या दिवशी हा विडा तुम्हाला विसर्जित करायचा आहे.
आपल्या घरामध्ये जर सतत अडचणी सुरू असतील, संकटे सुरू असतील किंवा आजारपण आहे तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आपली इच्छा कुलदेवीला सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थनासुद्धा करायची आहे. तर अशा प्रकारे अतिशय साधा आणि सोपा उपाय म्हणजे काय, तर आपल्याला कुलदेवीला हा विडा जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे धंदा व्यवसाय यामध्ये जर प्रगती होत नसेल, फायदा होत नसेल तर काय करायचं आहे, एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या पानावरती आपल्याला ओल्या कुंकवानं किंवा ओल्या हळदीनं रीम तर हे अक्षर लिहायचं आहे आणि हे जे पान आहे तर ते दुर्गा मातेला अर्पण करायचं आहे. आणि नवरात्रीमध्ये सलग तीन दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे, शुक्रवार, शनिवार, रविवार. तर असं सलग तीन दिवस तुम्ही असं एक पान ज्यावरती आपण कुंकवाने किंवा हळदीने रीम लिहून ते दुर्गा मातेला अर्पण करायचं आहे. तुमच्या आसपास दुर्गा माता बसत असेल तर त्या ठिकाणी हे अर्पण करा किंवा दुर्गा देवीचं मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाऊन जरी आपण हे अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. यामुळे आपल्या व्यवसायामध्ये प्रगती होते. तुमच्या व्यवसायामध्ये जर तुम्हाला मनासारखा फायदा हवा असेल तर नक्की तुम्ही हा उपाय नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी परंतु सलग तीन दिवस आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील नकारात्मकता दूर व्हावी, कलह, किरकिर, कटकट जर हे आपल्या घरामध्ये होत असेल तर हे संपावं म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर देवघरासमोर बसायचं आहे, एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्या विड्याच्या पानाला आपल्याला केशर लावायचं आहे आणि देवीसमोर ते विड्याचं पान ठेवून दुर्गा स्तोत्र आणि दुर्गा नामावली जी आहे तर ती म्हणायची आहे. आणि यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे पान जे आहे तर ते विसर्जित करायचं आहे. तर हा सुद्धा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावशाली आहे. हा उपाय सुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. त्याचप्रमाणे दुर्गा मातेला नऊ विड्याची पाने जी आहेत तर ती तुम्ही अर्पण करू शकता आणि एखाद्या सौभाग्यवतीला तुम्ही एखादं सौभाग्यवान जे आहे तर ते भेटवस्तू म्हणून देऊ शकता. म्हणजे तुम्ही हळदी कुंकवाचा करंडा द्या किंवा टिकलीचं पॉकेट द्या, बांगड्या द्या. तर असं कोणतंही सौभाग्यवान जे आहे तर ते एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला तुम्ही घरी बोलवा, तिला हळदी कुंकू लावा, गोड पदार्थ काहीतरी खायला द्या आणि तुम्ही असं सौभाग्यवान सुद्धा देऊ शकता. यामुळे सुद्धा दुर्गा मातेचा आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला कुलदेवी जी आहे तर तिचा सुद्धा आशीर्वाद मिळणार आहे.